वंचित बहुजन आघाडीची महाविकास आघाडीसोबत अजूनपर्यंत युती पूर्ण झालेली नाहीये. त्यामुळे मविआच्या पक्षांकडून पक्ष बैठक किंवा कार्यक्रमाला कुणी बोलावत असतील तर त्या बैठकीला आणि कार्यक्रमात उपस्थित राहू नये असं आवाहन प्रकाश आंबेडकरांनी कार्यकर्त्यांना केलंय. तर मविआ आणि वंचितचे कार्यकर्ते एकदिलानं काम करतायत अशी प्रतिक्रिया राऊतांनी दिली आहे. 5 किंवा 6 तारखेपर्यंत हा तिढा पूर्ण सुटेल अशी माहिती विजय वडेट्टीवारांनी दिली आहे.
वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करण्यात येत आहे, युती अजून झालेली नाही, तेव्हा युतीतले असणारे पक्ष बोलवत असतील त्या बैठकींना जायचं नाही, कार्यक्रमाला जायचं नाही. पक्षाकडून जोपर्यंत आदेश येत नाहीत आणि तेही मी किंवा रेखाताई यांनी दिल्याशिवाय त्याच्यावरती विश्वास ठेवायचा नाही.
बाळासाहेबांच्या त्या वक्तव्याकडे तुम्ही त्या चुकीच्या अर्थानं पाहू नका. आज प्रत्येक ठिकाणी शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि बहुजन आघाडी, वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते हे एक दिलानं काम करताना दिसत आहेत. सामाजिक काम तर आम्ही एकत्रच करतो, भागाभागामध्ये आम्ही एकत्र काम करतोच आहोत ना. त्यासाठी आमच्या पक्षाच्या लोकांना आदेशाची गरज नाही आणि इतर कोणाला आदेशाची गरज नाही. राजकीय निर्णय जेव्हा व्हायचे तेव्हा होतील.
नाही, आता आमची चर्चा झाली. 2 दिवसामध्ये तीनही पक्ष प्रकाश आंबेडकर साहेबांशी बोलतील आणि मला फार तर 6 तारखेपर्यंत, 5 किंवा 6 तारखेपर्यंत हा तिढा पूर्णतः महाराष्ट्रात सुटलेला दिसेल असं मला वाटतं.